हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक ब्याऐंशी ते ब्याण्णव. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. अशा प्रकारच्या मला जाणून पूर्वीच्या मुमुक्षूंनी कर्म केलं म्हणून पूर्वीच्यांनी म्हणजेच जनकादिकांनी परंपरागत केलेलं कर्मच तूही कर. मागील मुमुक्षु जे होते तीही ऐशियाची जाणोनी माते कर्मे केली समस्ते धनुर्धरा. परी ते बीजे जैसी दग्धली नुगवतीची पेरिली तैशी कर्मेची परितया जाहली मोक्षहेतू. एथ आणिकही एक अर्जुना हे कर्माकर्म विवंचना आपुलिये चाडे सज्ञाना योग्य नोहे. अर्जुना, पूर्वी जे मुमुक्षु म्हणजे मोक्षाची इच्छा करणारे होऊन गेले त्यांनी मला असाच आहे हे जाणून सर्व कर्मांचं आचरण केलं. परंतु भाजलेलं बी जरी पेरलं तरी उगवत नाही, त्याप्रमाणे ती कर्मे खरी, परंतु त्यांना कर्मबंधातून सोडविण्याला तीच कारण झाली. या बाबतीत अर्जुना आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे. हा कर्मा अकर्माचा विचार जाणत्या पुरुषास देखील आपल्या बुद्धीने करता येईल असा नाही. किं कर्म किमकर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. कर्म कोणतं आणि अकर्म कोणतं या विषयासंबंधाने शहाण्या पुरुषांनाही भ्रम पडतो. जे जाणल्याने तू अशुभ अशा संसारापासून मुक्त होशील ते कर्म मी तुला सांगतो.
कर्म म्हणजे ते कवण अथवा अकर्मा काय लक्षण, ऐसे विचारिता विचक्षण गुंफोनी ठेले. जैसे का कुडे नाणे खऱ्याचे नि सारखेपणे, डोळ्याचेही देखणे संशयी घाली. तैसे नैष्कर्म्यतेचे निभ्रमे गिवसिजत आहाती कर्मे, जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू शकती. वाचूनी मूर्खाची गोठी कायसी, एथ मोहले गा क्रांतदर्शी, म्हणून आता तेची परियेसी सांगेन तुझ. कर्म कशाला म्हणावं अथवा अकर्माचं लक्षण काय याचा विचार करता करता चिकित्सक देखील घोटाळ्यात पडतात. ज्याप्रमाणे खोटं नाणं हुबेहूब खऱ्यासारखंच दिसत असल्यामुळे परीक्षकाच्या नजरेला संशयात घालतं, त्याप्रमाणे केवळ मनाच्या संकल्पाने प्रतिसृष्टी उत्पन्न करण्याचं अंगी सामर्थ्य असलेले पुरुष देखील आम्ही कर्मातीत आहोत या भ्रमामुळे कर्माच्या पाशात सापडतात. या बाबतीत चांगले चांगले दूरदर्शी देखील मूढ बनतात, तिथे बिचाऱ्या मूर्खांची कथा काय? म्हणून आता तीच गोष्ट म्हणजे कर्म अकर्म विवेक तुला सांगतो, ऐक. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः, अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. कर्म जे सामान्य आणि भूतभावोद्भव कर आहे ते म्हणजे काय हे जाणलं पाहिजे. विकर्म म्हणजे विशेष कर्म किंवा विहित कर्म म्हणजे काय हेही जाणलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे अकर्म म्हणजे निषिद्ध कर्म कोणतं तेही जाणलं पाहिजे, कारण कर्माची गती गहन आहे.
तरी कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारू संभवे ते सम्यक आधी जाणावे लागे येथ. मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्मविहित तेही ओळखावे निश्चित उपयोगेसी. पाठी जे निषिद्ध म्हणिपे तेही बुझावे स्वरूपे. येतुलेनि येथ काही न गुंफे आपैसेची. एरवी जग हे कर्माधीन ऐसी याची व्याप्ती गहन. परिते असो आईके चिन्ह प्राप्ताचे गा. तर ज्याच्या योगाने स्वभावतः आपोआप हे विश्व आकाराला येतं त्याला कर्म म्हणतात. या ठिकाणी त्याच कर्माचं यथार्थ ज्ञान पहिल्यांदा करून घेतलं पाहिजे. मग वर्ण आणि आश्रम यांना जे कर्म विशेष योग्य म्हणून वेदात सांगितलं आहे त्याची देखील त्याच्या उपयुक्ततेसह चांगली ओळख करून घेतली पाहिजे. त्यानंतर ज्याला निषिद्ध कर्म म्हणतात त्याचंही स्वरूप ओळखणं जरूर आहे. या ठिकाणी एवढं झालं म्हणजे मनुष्य मग सहजच कर्म करीत असला तरी त्यात गुंतत नाही, म्हणजे त्या कर्माने बद्ध होत नाही. एरवी हे सर्व जग कर्माच्या अधीन आहे असा याचा म्हणजे या कर्माचा विस्तार दुर्बोध आहे. पण अर्जुना, ते राहू दे. आता कृतकृत्य पुरुषाचं लक्षण ऐक. हरिओम.